मित्र हो, नमस्कार. विरारमध्ये जागतिक मराठी अकॅडमी संयोजित आणि विवा चॅरिटेबल ट्रस्ट, साहित्य जल्लोष यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक मराठी साहित्य संमेलन येथे भरलेलं आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री योगेंद्र पुराणिक साहेब आपल्यासोबत आहेत, जे जापानचे आमदार आहेत. अंबरनाथ येथून नोकरीनिमित्त पुराणिक साहेब जापानला गेले. नोकरी करून त्यांनी उद्योग क्षेत्रात पाऊल टाकलं. उद्योग क्षेत्रात प्रगती करून अक्षरशः त्यांनी तिथली विधानसभा जिंकली, ते तिथले आमदार आहेत. त्यांची काल मुलाखतीही खूप छान झाली, त्यांचं भाषण सुद्धा छान झालं. आपल्या श्रोत्यांसाठी काही प्रश्न मी त्यांना विचारणार आहे. सर, आपली कालची मुलाखत अतिशय रंगली आणि खूप लोकांना आवडली. त्या मुलाखतीमध्ये एक असा विषय आलेला की आपण आता यापुढे मुख्यमंत्री पदाचीही आपण निवडणूक लढणार आहात आणि तुमच्या बोलण्यामध्ये आपल्या देशाचे, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्याचा काहीतरी कौतुकाचा एक विषय आला, तर तो आम्हाला लोकांना आवडेल. तर सर, आपण तो जरा विस्तृत करा ना जरा, की मोदींचं तुम्हाला नेमकं काय भावलं, काय तुम्हाला ते अधिक रुचलं?
नमस्कार, मी योगेंद्र पुराणिक. मी टोकियोवरून आज इकडे आलो आहे वसई विरारला आणि इथे ही जागतिक मराठी परिषद होत आहे. तर आज मी याचं अध्यक्षपद मी याचं स्वीकारलं आहे आणि खूपच सुंदर नियोजित ही परिषद चाललेली आहे, साहित्य संमेलन चाललेलं आहे आणि आज तुम्ही मला ही मुलाखतीची संधी दिली त्याबद्दल आभार. तर आता तुमचा हा जो प्रश्न आहे की मी राजनीतिक क्षेत्रातला नाही आहे. तर मी पहिले ITमध्ये नोकरी केली, त्याच्यानंतर बँकेमध्ये नोकरी केली, तिकडे माझा उद्योगही सुरू केला. पण एक समाजकार्याच्या एक ओघातून मला असं जाणवलं की आता आपण राजनीतीमध्ये एक एंट्री केली पाहिजे, प्रवेश केला पाहिजे. तर त्या दृष्टीने मग मी माझं स्वतःचं एक डेव्हलपमेंट सुरू केली. मी स्वतः राजनीती शिकण्याचा प्रयत्न केला. तर जेव्हा मी एक माझ्याकरता एक गुरु किंवा एक उदाहरण बघण्याचा प्रयत्न केला तर मला त्या दृष्टीने मला मोदीजी माझ्या समोर आले, नजरेसमोर आले की आपण एक यंग जे मोदीजी होते, कार्यकर्ता मोदीजी होते, आपण त्यांना बघितलं. आज तेच मोदीजी त्याच्यानंतर ते गुजरातचे ते मुख्यमंत्री झाले, तेव्हाचे मोदीजी बघितले आणि आज ते पंतप्रधान आहेत. आता ते देश कसं चालवत आहेत ते आपण बघतोय. तर त्यांनी त्यांच्या ह्या ज्या पायऱ्या ते चढत गेल्या आहेत त्याच्याकरता त्यांनी स्वतः खूप तयारी केली आणि त्या गोष्टी पण आपण ऐकलेल्या आहेत की त्यांनी कोणत्या गुरुकडनं काय दीक्षा घेतली आणि शिकली. तर तेच उदाहरण घेऊन आता मी विधानसभेचा आमदार, त्याच्यानंतर आता पुढे मी विचार करतोय यानंतर 6 वर्षांनी मी मुख्यमंत्री पदाकरता मी काय म्हणता येईल त्याला, नॉमिनेशन करता मी विचार करतोय, उमेदवारी जाहीर करण्याचा विचार करतोय.
उमेदवारी दाखल करणार आहात.
तर त्याकरिता मी पण आता त्याच प्रकारे स्वतःची तयारी करायचा विचार करत आहे.
सर, तुम्ही जेव्हा जपानमध्ये राहून किंवा तुमचा उद्योग आणि एकंदर जो कार्याचा एकंदर पसारा पाहिला तर आपण अनेक देशांना भेटी देता, तर तुम्ही सुद्धा आता भारतापासून तसे लांब आहात.
हो,
तुमचं कर्तृत्व किंवा कर्मभूमी आता जपान आहे, तर बाहेर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे पंतप्रधान मोदी म्हणून मीडियामध्ये आम्ही ऐकतो वाचतो तसंच आहे का तुमचं अजून काही वेगळं निरीक्षण आहे त्यांच्याबद्दलचं आंतरराष्ट्रीय स्तरावरचं?
कर्मभूमी. हां, बरोबर
मोदींबद्दल बाहेरच्या लोकांना खरोखर काय वाटतं, सामान्य लोकांना?
बरोबर. खरं एकदम स्पष्ट मत की मोदीजींचं फारच पॉझिटिव्ह मत हे त्यांची छबी आहे. जपानमध्ये म्हणा किंवा USमध्ये म्हणा. आता तिकडे जेव्हा ते अमेरिकेमध्ये जातात तर अमेरिकेमध्ये तर त्यांनी त्यांच्या संसदेमध्येच जाऊन भाषण केलं. त्यामुळे ते जर का त्यांच्याबद्दल आदर नसेल तर ही संधी त्यांना देण्यात येणार नाही.
मिळणार
आणि जपानमध्ये पण जपानमधील पंतप्रधान जे पूर्वीचे जे पंतप्रधान होते आबेजी, त्यांच्याबरोबरचे त्यांचे संबंध हे खूपच चांगले संबंध होते. पण आता आबेजी गेल्यानंतर जेव्हा मी आता जपानचे नवीन पंतप्रधान जे आहेत आता किशिदा, त्यांच्याकडे पाहतो तर ते त्याच जिकिरीने मोदीजींशी दोस्ती करू पाहत आहात का ह्याच्यावर जरा प्रश्न पडतो. तर त्याच्याकरता मला वाटतं की दोन्ही देशांच्या बाजूने पुन्हा एकदा नवीन प्रयत्न केले पाहिजेत. किशिदाजींच्या बाजूने आले पाहिजे आणि जर का त्यांच्या बाजूने कमी होत असेल तर आपल्या बाजूने आपण जर अजून एक पाऊल नाही तर दोन पाऊल टाकून बघितलं पाहिजे. पण माझं फक्त हे अगदी स्पष्ट मत आहे की जपान आणि भारताने एक चांगला संबंध बनवावा. आणि हे म्हणजे आत्ता जे आपल्याला जो इतिहास ज्ञात आहे त्या इतिहासाप्रमाणे भारत आणि जपानचे संबंध हे साधारणपणे 1500-1600 वर्षांचे संबंध आहेत. आणि आपण आपल्यामध्ये एकमेकांमध्ये आपण एक सारखीच धार्मिक भावना किंवा सारखंच तत्वज्ञान आपल्या दोन्ही देशांमध्ये आहे. त्यामुळे आपले देश जवळ येऊन खूप चांगलं कार्य करू शकतात असं मला वाटतं.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो आता. एक आपल्यासारखे मराठी माणसांचे एक बोटावर मोजण्यासारखी उदाहरणं सोडली तर हे आपल्याला मान्य करावं लागेल की मराठी माणसाला थोडासा स्वतःबद्दल न्यूनगंड आहे.
हां, बरोबर
आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा आपण या स्पर्धा किंवा उद्योग जगत असेल, नोकरी क्षेत्र असेल किंवा तुमच्यासारखं तिकडे जाऊन लोकप्रतिनिधित्व करणं, जिंकून येणं निवडणूक लढवून, या अशा बाबतीत खूपच कमी संधी आपण घेतो.
बरोबर बरोबर
तर हे लक्षात घेता आपण आपल्या मराठी उद्योजकांना किंवा मराठी विद्यार्थ्यांना जे शिकू इच्छितात बाहेर जाऊन किंवा एकंदर मराठी माणसाला तुम्ही काय आवाहन कराल तुमच्या स्वतःच्या एकंदर वाटचालीला अनुलक्षून की असं धाडस करण्यासाठी यांनी काय केलं पाहिजे, आपल्या मराठी माणसाने थोडक्यात काय करावं असं वाटतं ते आपण त्यांना आवाहन करा.
बरोबर आहे. याच्यामध्ये थोडंसं मी आपल्या सामाजिक जी आपली सगळी व्यवस्था आहे त्याच्याबद्दल थोडंसं बोलू इच्छित आहे. आपल्या समाजामध्ये आता आपण पाहिलं तर पिक्चर बघण्यावर वेळ घालवणे, फालतू विषयांवर बोलण्यावर वेळ घालवणे, इकडे तिकडे जाऊन टाइमपास करणे, थोड्या प्रमाणात हे खूप चांगलं आहे. पण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जर का आपल्या मुलांना पुढे जायचं आहे आणि आपल्या मराठी बांधवांनी जर का काही किंवा भगिनींनी काही पुढे जाऊन करायचं आहे, सर्वात पहिली सुरुवात म्हणजे की आपल्या वेळेचा वापर कसा करायचा, आपलं शिक्षण कसं आपण पुढे न्यायचं. मराठी तर नक्कीच तुम्ही तुमची चांगली केली पाहिजे, त्याचबरोबर इंग्रजीसुद्धा शिका, अजून दुसऱ्या भाषासुद्धा शिका आणि मग त्यातनं तुम्हाला अजून पुढच्या संधी मिळतील, त्यातनं तुम्हाला अजून नवीन ज्ञान मिळवायची संधी मिळेल, तर तिथनं तुमचं हे पहिलं पाऊल पडेल असं मला वाटतं. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या देशातच नाही तर परदेशात जाताना सुद्धा आपण गेलोय तिथल्या चांगल्या गोष्टी आत्मसात करण्याची एक तयारी असणे आणि तिथं नवीन गोष्टी शिकण्याची तयारी असणे हे आपलं दुसरं पाऊल असेल. आणि मग तिसरी गोष्ट म्हणजे की जे मला असं वाटतंय की आपण आपल्या मुलांना आईवडिलांनी सुद्धा मोकळीक दिली पाहिजे, त्यांना त्यांचे निर्णय घेणे, पण ते निर्णय घेताना त्यांना बरोबर विचार करायला लावून. बऱ्याच वेळा असं होतं की पालक एकतर्फी ठरवतात की तू हे नाही करायचं आणि तू हे करायचं नाही, तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्या जी मुलं आहेत त्यांची स्वतःहून विचार करण्याची आणि स्वतःहून निर्णय घेण्याची त्यांची ताकद उभी होत नाही. खरं माझा मुलगा जेव्हा आठवीत होता तेव्हा तो मला म्हणला, बाबा तू सुपरमॅन आहेस, तू जे काय करतोस ना ते सगळं तू एकदम तू पथ्यावर पाडतोस. आणि मला ते स्टेटमेंट एक नॉर्मल जर का पालकांनी ऐकलं तर पालकाला काय वाटेल, अरे वा माझा मुलगा माझ्याकडे असं पाहतोय. पण मला ते त्याचं ते बोलणं मला ते धक्कादायक वाटतं, कारण की तो माझ्याकडे सुपरमॅन बघतोय तर त्याला असं वाटायला सुरुवात झाली असं मला वाटलं की बाबासारखं मला जमत नाही. तर मी माझ्या मुलाला खरंच वेगळं मी त्याला परदेशात पाठवलं शिक्षणाकरता की माझ्यापासून दूर राहावं, कारण की ते माझ्या छत्रछायेत असं होऊ नये की त्याची वाढ खुंटली जात.
बरोबर. हो, बरोबर.
तर आई पालकांचं हे महत्त्वाचं आहे की पहिले की आपल्या मुलांची वाढ खुंटू नये म्हणून त्या रोपट्याला कसं मोठं करावं, त्याला काय कोणतं पाणी घालावं, त्याला कोणते खतपाणी घालावं, ह्या गोष्टीकडे लक्ष देणं खूपच गरजेचं असं मला वाटतं. आणि पालकांनी जर का ती साथ नाही दिली, बऱ्याच पालकांचं लक्ष नसतं की आपल्या मुलांना ना लहानपणापासून सवयी लावल्या पाहिजे. आपण काय करतो की मुलांना लहानपणापासून त्यांच्याबरोबर 9 वाजता ते टीव्हीची सिरियल बघा, त्यांच्याबरोबर काही चांगले विषय आपण बोलत नाही. तर ह्या गोष्टी मुलांना जेव्हा लहानपणापासून सवयी लागल्या की मग त्यांच्या त्या सवयी होतात. ते एकदा 8वी 9वी 10वी 12वीत पोहोचले की मग ती पोरं आपलं काय ऐकत नाही, त्यांच्या सवयी पण नाही बनत. तर पालकांनी सुद्धा अगदी लहानपणापासून मुलांना वेळ देणे, त्यांच्याबरोबर बसणे, चांगल्या गोष्टी चर्चा करणे, त्यांच्याबरोबर वर्तमानपत्र वाचणे, वर्तमानपत्रातल्या बातम्यांबद्दल दोन्ही बाजूंनी विचार करून पाहणे, एकतर्फी नव्हे की मी ह्याच पार्टीचा आहे म्हणून हाच विचार करणार आणि मी ह्याच विचारसरणीचा आहे म्हणून मी हाच विचार करणार, ही गोष्ट नाही झाली. तर मला वाटतं ह्या काही गोष्टी आहेत त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
खूप खूप धन्यवाद सर. मी आमचा वसई विरार महानगर पत्रकार संघ तथा MAJHA BHUMIPUTRA ही आमची वृत्तवाहिनी या दोघांच्या वतीने तुमचे हार्दिक आभार मानतो. आणि सर, आपला जो मनोनिश्चय आहे की मोदींच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही तुमची राजकीय जीवननीती आखणार आहात आणि तुम्ही पहिलाच तुमचा जो प्रयत्न आहे आणि पहिलंच तुम्ही जे माध्यम निवडलं आहे मुख्यमंत्री पदाची जपानमधली निवडणूक लढवण्यासाठी, आणि मला तर असं वाटतं की तुम्ही त्यामध्ये 100% सक्सेस व्हाल. आमच्या दोन्ही संस्थांतर्फे तुमच्या विजयासाठी आम्ही मनोकामना आणि प्रार्थना करतो आणि आपल्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा आमच्या. धन्यवाद.